बाई, हे स्वप्न पडते कुणाला सांगू बाई? आता तर झोप येत नाही. आधी तरी एखादं पडायचं घाबरून झोपायचे. आता काय करू काय सुचाना. यांना सांगते, हेच काहीतरी उपाय करते मला.
होय, इथं कोण बसली?
अहो तुम्हाला एक सांगायचंय मला.
काय?
मला येत ना लय स्वप्न पडत येत रात्रीचे, भूता खेता असे डोळ्यासमोर येतात आणि असे ना नाचत येत जोर जोरात. मला झोपच येत नाही. मग काहीतरी करा ना.
त्याच्यामुळे म्हणतो लय आरसा नको बघत जाऊ. तू काही येडी काय का?
आरसा नको बघत जाऊ.
मग स्वप्न पडते ना मग येडे.
आरशाचा स्वप्नांचा काय संबंध आला इथं?
अगं आता भूत घेत नसते तर काही. अगं दुनिया कुठे गेली आणि तू कुठे आहे का अजून?
अहो मला खरंच भीती वाटते हो. तुम्ही काय येडे आले काय?
हे असं नसतंय काही. मग काय बी आपला विचार करा ना, मला हे स्वप्न पडते आणि ते स्वप्न पडते.
नाही नाही बरोबर आहे, तुम्हाला पाहिजे मेलेलीच पाहिजे मला.
हा मेले लगेच स्वप्नाने कोणी मरत नाही.
हा मी मरणार आहे मला माहिती आहे.
आणि मेलं तर किती चांगलं होईल.
हा
म्हणजे कोणी मरत नाही स्वप्नाने, माहितीये का? मला सांगते नको रडत बसू ते. सर संध्याकाळची किरकिर किरकिर घाल, स्वप्न पडतेत म्हणे मला. गा बस, मला थोडं काय तिकडे चाललं नको ते बडबड करत जाऊ, तेच विचार करशील परत तेच स्वप्न पडते. जाऊ का मी? आणि जास्त आरसा नको बघू. तुला स्वतःच तू स्वतःला घाबरते आणि परत म्हणते स्वप्न पडते. भूत भूताला बघणार नाही तर मग ते स्वप्न बिप्न काय नसते तर.
मी एवढी वाईट दिसते काय मी? अरे माणूस आहे बाई, याला बायकोच काहीच नाही पडलेलं. याला मुर्दाम, याला तिकडं कोणाला म्हणू आता काय करू, काय सुधरा ना मला. काय करावं लागन
आईला वहिनी एकटीच बसली काय ना आता. चला वहिनी संग गप्पा तरी मारू घडीभर, काय करते काय नाही पाहू ना.
काय बाई, काय नवरा आहे लाज.
का वहिनी
काय
लय चिंताग्रस्त बसले,
काय नाही, एक काय सांगू, एक अडचण आहे.
काय अडचण आहे अशी तुम्हाला?
अहो काय झालं भाऊजी, मला आहेत ना झोप येतात ना अशी भूता खेताचे शप स्वप्न पडत येत, अशी भूत नाचत येत. मग मी अशी डचकून उठते. मला काय सुधारा ना काय करू. यांना सांगितलं हे काय म्हणजे भूत बीत काय नसते तर आरसा नको बघू, असं तो बडबड करून निघून गेला हा माणूस.
अरे बापरे, अहो लयच बेकार आहे मग हे तर.
मग
हा वहिनी, आमच्या गावात असंच झालंय दोन बायांना, त्यांना असं स्वप्न पडत होते, ते येडे झाले, ते येड्या दगड घेऊन मागं लागत आहेत आता.
हा काय हा हा अहो मला येड लागणार.
हा लय बेकार आहे, डेंजर आहे असं. पण मी काय म्हणतो वहिनी तुम्हाला, तो कुठे आहे?
अयो. हा ते गेलेत आत्ताच बडबड करून बाहेर.
त्याच्यावर उपाय आहे बर का,
काय काय सांगा ना.
त्याच्यावर आहे एक उपाय आहे, पण त्याला कमीत कमी ना दहा पंधरा हजार रुपये खर्च आहे.
हा पण नीट होईल ना?
नीट होणार शंभर टक्के तुम्ही नीट होणार, फक्त त्याला सांगू नका बरं का माझं नाव, नाही तर तो म्हणे ना असं झालं तर झालं, परत ते ना त्याचे लय भांडणं लागतील.
हा सांगा ना सांगा ना. हा सांगा ना उपाय.
तुम्हाला सांगू उपाय,
हा
तर आपल्याला त्या तिकडे जावं लागेल, मग त्या माणसाला परत फोन करावा लागेल ना.
कशाला करा ना मग तुम्ही फोन.
हा लावू का फोन मग त्याला?
हा उपाय विचारून घ्या, पैशाचं काही टेन्शन नको घेऊ म्हणा तू.
हॅलो, हा महाराज कुठे आहेत? हा तिकडे आहेत का? बर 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 एक पेशंट होत. हा हा कबूल केलं ना? हा हा देऊ राहिलेत ते, दहा पंधरा हजार रुपये देणार आहेत ते. बर बर हा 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 पाच का? चालेल चालेल, ठेवू का? हा वहिनी
हा. हा
उपाय सांगितला आता. हो मी ना पुढे जाऊन थांबवतो.
हा काय?
हा
हा
ते चिमण्याला त्याला काय सांगू नका, तो नसला तरच तुम्ही या तिथं. हो तिथं आपल्याला आहे ना विधी करायची.
बरं बरं, मग त्या नीट होईल ना पण?
हा हो शंभर टक्के नीट होणार, तुम्ही खात्रीशीर ते बी मी खात्री देतो तुम्हाला.
चालेल चालेल, येते मग मी.
पैसे घेऊन या पंधरा हजार रुपये. हा
हा येते ना, थोडे देते आधी, नंतर थोडे देते.
तवर दहा एक द्या, पाच नंतर द्या गुण लागल्यावर.
हा हा बरं बरं जा.
हा मी जातो तवर पुढं, तयारी करून ठेवतो.
हा
हा या मागून बरं का वहिनी, येऊ का?
हा हा.
या मग.
बाई काय नवरा आहे, बायको मारायला सोडली आणि हे शेजार पाजारच्या कामाला आले.
पहिला पंधरा मिनिटं झाले तर अजून काय वहिनी आहे ना गाडी लवकर, पैसे पाणी घ्यायचे ते तर.
हा बोला ना भाऊजी.
हा आले का वहिनी?
हा हा ते आहेत ना घरी आली होती आणि त्यांना जेवण बिवण दिलं, ते म्हणले मला यायला आहे ना आता दोन तीन तास लागतील म्हणून पटकन आले.
हा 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 असं का?
सगळी तयारी झाली ना?
सगळे तयारी झाली एकदम ओके मध्ये. चला मग,
बरं बरं चालेल, चला पटकन.
चला इकडून ये वहिनी, इकडून ये, तिकडे मुंग्या आहेत आतमध्ये जा.
हा.
याला आज तरी लवकर चाललोय आपण.
हा ना.
हा.
ए, अरे ते बघा चिमण्याची बायको छाब्यावर रानात काय करू राहिली?
अरे अरे छब्या, अरे वहिनी तुला चांगले होते राव, त्या छब्याने नादीला लावलं असेल बघ.
हा हा ना, त्याचं वय काय? हा
हा ना. नाही राव, छब्याला सवयच आहे, सगळ्या बायकांकडनं ते वाईट नजरेनेच फिरवतो बघतो.
आता ते आहे ना कुठं जातोय आपण बघू काय.
होय.
हा
अरे इथं रानात गेले राव आतमध्ये. हा
आता काय करावं लागेल नाही.
थोडा वेळ बघू आपण इथंच काय चाललंय त्यांचं.
चांगलं झाला का नाही वहिनी? आता मी काय म्हणतो तुम्हाला, अजून गाडीत तासाने या बरोबर. हा इथे हा चार वाजेपर्यंत.
होय, आता आहे ना चिमण्याला जाऊन सांगावं लागन, ते चार वाजता आहे ना परत तिथंच येऊन भेटणार आहेत.
अरे हा हो चला.
चला चिमण्याला जाऊन सांगू आपण. हा
हा आल्या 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 गाड्या वहिनी, आल्या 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 वहिनी, या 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 वहिनी या, बसा बसा खाली बसा वहिनी.
अरे तू एकटंच आहे.
अरे थांब ना, येईन ना त्यो.
आता बघ छाबे तिथे येईल बघ आता.
अ ज- जर का माझ्या बायको तसं काही नाही निघलं मग तुम्हाला असा चिमटीन ना मी. एक तर मला विश्वास बसत नाही.
बरं निघलं तर काय करायचं मग?
निघ मग बघतो ना मी काय काय करायचं म्हणजे असं कसं आहे न-
अरे आम्ही स्वतः पाहिले.
हा नाही नाही ते बघू ते ना कुठे आहे.
हळू
होय. काही खरंच आली रे. पहिले मला वाटलं खोटं आहे. अशी हे करते काय इकडं? हा मला म्हणते स्वप्न पडले आणि हे पडले ते पडलं. हम्म?
हो छाब्या.
चला चल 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 चल.
उठा उठा वहिनी, चला. मी काय म्हणतो वहिनी, आता दोन वेळेस झालंय हो, अजून दोन फेऱ्या राहिल्यात.
हा हा हा
हा सकाळी लवकर या.
बरं चाल.
हा सकाळी हा घरचे काम करून या, सकाळी लवकर या दहा साडे दहा वाजता.
नाही नाही घरचे काम करून येते ते मान. हा पण आज रात्रीतून फरक पडेल ना?
आणि नंतर शंभर टक्के फरक पडणार आता तुम्हाला वहिनी. हा.
बरं बरं चालेल.
नाही नाही पडन ना फरक, पडन ना तुला फरक पडन ना सगळं. हे धंदे करते का तू?
काय
हा यायला तुझे हे धंदे करते.
झालं मारून?
काय झालं मारून? इथं काय चालू होतं?
झालं मारून? काय चालू होतं म्हणजे? काय करत होते? एवढा विश्वास नाही का बायकोवर?
हा काय एवढं विसरून म्हणजे मी कमी पडलो होतो काय? हे सगळे गावातले लोक पोरं मला सांगायला लागले ना.
काय सांगितलं? लोक काही सांगते.
काय सांगितलं म्हणे मग?
तुम्ही पाहिलं डोळ्यांनी? तुम्ही पाहिलं डोळ्यांनी?
मी माझ्या डोळ्यानं पाहिलं ना.
तुम्ही मारलं कस काय? तुम्ही पाहिलं का डोळ्यांनी?
मा मारलं कसं का म्हणजे? मारलं का मग तू चौघाले धंदे करणार आहे का मग?
हा हा का? अहो लास्ट ठेवा, तुम्ही करता पण मी तशी नाहीये. हा, एवढा बायकोवर विश्वास नाही का?
हा तसे नाही,
लग्न काय केलं मग?
विश्वास नाही मग इकडे काय वावरत मग विश्वास नाही काय असेल ते बघ- बघायचं ना दारात.
हो थोबड बंद ठेवा आता. काय सांगितलं तुम्हाला?
बाबाड बंद ठेवा.
मला स्वप्न पडतेत, भूत खेळता येते स्वप्नात, हा मला झोप लागत नाही, हा हे तुम्हाला सांगितलं, तुम्ही काही लक्ष नाही दिलं, टाळून निघून गेले, हसले माझ्यावरती त्यावेळेस. त्यावेळेस नाही बरं. हे भाऊजी आले तेव्हा काय म्हणले, त्यांना मी सांगितलं सगळं काय झालं काय नाही. तेव्हा ते म्हणले वहिनी माझ्याकडे एक उपाय आहे, एक महाराज आहे, तर ते करतील. त्यांच्या गावातल्या दोन बायांना असंच होत होतं, स्वप्न पडत होतं, नंतर ते येड्या झाल्या, आता दगडमारी तिंडू राहिल्यात गावात. चालेल का तुम्हाला तसं? हा तेव्हा त्यांनी मला ते उपाय सांगितलेले होते. तेव्हा ते आपण आपल्याच रानात येऊन करत होते. काही चुकलं दुसऱ्याच्या रानात जाण्यापेक्षा कोणाला कळावं नाही म्हणून ते म्हणले आपण तुमच्या रानात जाऊन करू. काय ते उपाय दिलेत?
मग मला सांगायचं ना मग आधी.
काही नाही काही नाही काही नाही. बायकोवरची संशय घ्यायचा काय गरज नाही.
आपण मला सांगायचं काम आहे का नाही?
मी चालले माझ्या माहेराला.
आपण आहे अरे ऐक नाही चुकलं माझं आहे.
जा तिकडं.
हे तुमच्यामुळे झालं, तुम्हाला कळत नाही रे काही? हा
अरे आम्हाला तरी काय माहित आता काय झालंय ते.
आम्हाला माहित होतं का मग?
बेकारांनो मग व्यवस्थित बघा ना, माय बायको का तशी आहे का?
अरे बाबा आम्हाला बी नाही वाटलं.
याच्यामुळे तुमचे लग्न होत नाही गबस, याच्यामुळे तुमचे लग्न नाही होत.
अच्छा बुनी तुला तरी सांगितलं होतं ना असं.
अय अय रुपये रुपये अ रुपये रुपये.
आई असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.